सुरुवातीला महत्त्वाची बातमी आहे प्रशांत कोरटकर संदर्भातली. प्रशांत कोरटकर यांना जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयानं सशर्त जामीन मंजूर केलेला आहे. इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना धमकावल्याप्रकरणी हा जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय ही महत्त्वाची बातमी. अटी शर्तींसह प्रशांत कोरटकर यांना जामीन मंजूर करण्यात आला आहे.
आमचा अर्ज अलाउड केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर पाहिलं तर पन्नास हजारचा जो काय जात जामीन मुचकला आहे तो जामीन देण्यासाठी त्यांनी ऑर्डर केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे त्याच्यात दुसरी कंडिशन जी आहे की ज्या ज्या वेळा इन्व्हेस्टिगेशनच्या दरम्यान ज्या ज्या वेळा जुना राजवाडा पोलीस स्टेशन प्रशांत कोरटकर यांना बोलवेल त्या त्यावेळा त्यांनी जुना राजवाडा पोलीस स्टेशनला हजर राहण्याबद्दलचा एक त्याच्यामध्ये कंडिशन मेन घातलेली आहे. तसेच कुठल्याही विटनेसला टॅम्पर करायचं नाही किंवा थ्रीट करायचं नाही किंवा फिर्याद जे फिर्यादी आहेत त्यांना देखील कुठल्याही पद्धतीचा त्रास द्यायचा नाही, अशा पद्धतीचे एक कंडिशन त्यामध्ये घालून आम्हाला हा जामीन दिलेला आहे.
प्रशांत कोरटकरवर दोन वेळा न्यायालयीन परिसरामध्येच हल्ला झाला होता पोलिसांच्या ताब्यात असताना. त्यामुळे खरं तर जस्टिस कृष्णा अय्यर यांनी सांगितल्याप्रमाणे जेव्हा आरोपीची सुरक्षितता ही जास्त कारागृहामध्ये आहे आणि तपास सुद्धा पूर्ण व्हायचा आहे, साठ दिवसाचा जो मॅन्डेटरी पिरियड आहे ज्याच्यामध्ये तपास पूर्ण करणं आवश्यक आहे ते साठ दिवस अजून व्हायचे आहे, अशा पार्श्वभूमीवर जामीन दिला नसता तरी चाललं असतं असं हे प्रकरण होतं. पण आज प्रशांत कोरटकरला जामीन मंजूर झालेला आहे. कोणत्या अटींवर जामीन झाला असेल त्या सगळ्या अटींचं पालन त्यांनी केलं पाहिजे.